केंद्रीय क्रीडा स्पर्धा सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या नियोजित क्रीडा स्पर्धेमधून क्रिकेट स्पर्धा ह्या एक तीन तीन ओव्हरचा डाव रंगणार आहे आणि त्या स्पर्धा आमच्या तांबडवाडी क्रीडा मैदानावर संपन्न होत आहेत. पाहू शकता सगळे क्रीडा सर्व शाळांमधून मुलं ह्या उपस्थित आहेत आणि सर्व तेरा शाळांमधून एक एक दोन दोन प्लेअर असे सिलेक्ट केलेले आहेत या स्पर्धेमध्ये आणि त्यांची नऊ नऊ जणांची टीम सॉरी अशी तीन तीन ओव्हरचा गेम होणार आहेत. सगळे मुलं आहेत, होऊ शकता तुम्ही. अगदी सगळे मुलं खेळण्यासाठी आले आहेत, अगदी एन्जॉयमेंट करतायत. स्पर्धा अगदी लास्टच्या स्टेपमध्ये येत आहेत. रेकॉर्ड करतोय, नंतर मी हे करणार आहे.
Hi guys.
ह्या स्पर्धा इथे पार पडत आहेत.
Hi guys.
पाहू शकता.
तरी आम्ही बॅट घेऊन आलेलो आहोत.